खराब आहे ना.
नाही, काय झालं, आणि मागच्या वेळेस म्हटलं की जरा एसी चांगला करा, तुम्ही इतका चांगला केला की गार व्हायला लागलं. जरा एवढी थंड व्हायची सवय नाही आम्हाला जरा.
गरम राहू
नाही सर, आपल्या
साहेब.
पी पीडब्ल्यूडीच्या
बहुतांश वर्क ऑर्डर झालेले आहेत आता.
नाही, हा
बहुतांश सगळ्या वर्क ऑर्डर झालेले आहेत.
नाही साहेब, दोन महिने का लागतात? पण मला म्हणजे काय विषय सांगणार त्याला?
दोन महिने का लागतात त्याचं कारण सांगा.
अं, साहेब, काय होतंय, बऱ्याच वेळा काय होतंय, एक निविदा येते, बाकीचे दोन आहेत ते त्याच्यात पूर्णपणे डॉक्युमेंट दिली जात नाही आणि त्याला शॉर्टफॉल दिला जातो आपण आपल्याकडे शॉर्टफॉल मध्ये वेळ लागतो जरा.
असं कुठल्या साहेब, असं असं कुठल्या महापालिकेत नाही ना कलेक्टर साहेब, पालकमंत्री असं कुठे आहे का? तुम्ही नाही म्हणजे काय झालं, त्याचा दुरुपयोग केला जातो आणि विनाकारण दोन दोन महिने सफर होत आहे त्या गोष्टीला. आठ दिवसाच्या कामाला दोन महिने लागतात साहेब.
सिटी इंजिनियर थोडस सांगा तुम्ही, अमृतसर सांगा.
मी असं करा तर आम्ही डीपीडीसी एक रुपया देणार नाही तुम्हाला.
नमस्कार. तर महापालिकेत निविदा प्रक्रियेला थोडासा कालावधी याच्यासाठी लागतो की एखाद्या कामाचं जर निविदा प्रक्रिया निविदा प्रसिद्ध झाली तर त्या
पीडब्ल्यूडी एजन्सीला जाऊन होईल
तर त्यात जे आलेल्या निविदा आहेत त्या निविदाधारकांच्या कामांची स्क्रुटिनी केल्यानंतर त्यांना शॉर्टफॉल दिला जातो. शॉर्टफॉल नंतर त्यांना त्याचं उत्तर येण्यासाठी दोन दिवसाची मुदत दिली जाते. त्यानंतर त्याच्या निविदा समितीच्या निर्णयानंतर दुसरं पाकिट ओपन होतं. काही वेळेला मक्तेदाराकडून पूर्ण कागदपत्र न मिळाल्यामुळे काही थोडासा कालावधी जातो आणि त्यानंतर
अहो, थोडासा कालावधी नाही आहे. दोन महिने कोणाला म्हणतात? आम्ही पीडब्ल्यूडी मध्ये आठ दहा दिवसामध्ये वर्क ऑर्डर घेतो.
निविदा निविदा स्क्रुटिनीमध्ये साधारण एक आठ दिवसाचा कालावधी जातो.
दोन महिने लागतात. उठून लोक तरी इथं बोललं जातं, काम मंजूर आहे सुरू का झालं नाही, काम मंजूर आहे सुरू का
आणि लवकरात लवकर होईल असं
या यानंतर
झालं नाही.
यापुढे दक्षता घेतो.
नाही, निवेदन समिती समितीने साहेब, समितीची आवश्यकता नाही ना.
यापुढे लवकरात लवकर निविदा प्रक्रिया राबवण्याची कारवाई करण्यात येईल.
समिती कशासाठी? ती फक्त जळगाव महापालिकेच्या, दुसऱ्याकडे तो कुठे नाही माझ्या माहितीनुसार.
नाही, सर्व नगरपालिकेत आहे आणि महापालिकेत निविदा समिती असते सर, आहे. शासनाने ते दिले.
पण एवढं दोन महिन्यांनी तुम्ही त्याला आटी काही शिथिल करा त्याच्यामध्ये.
दक्षता घेतो, लवकर होईल असे.
आणि दुसरं साहेब, आपल्याला जे काही आता कामं मंजूर झालेले आहे, महा महापालिका असेल किंवा पीडब्ल्यूडी असेल, त्याला कामाला स्पीड येणं गरजेचं आहे. ते राहिलेले काम आहेत. कलेक्टर साहेब, पालकमंत्री दोघांना विनंती आहे की आपण जे काही राहिलेले कामं असतील ते कामं मला वाटतं स्पीडने युद्ध पातळीवर करावे लागतील. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो, आम्ही परत शंभर कोटीची मागणी केली, त्यांचा असं
त्याच्यामध्ये एक विनंती आहे, तुम्ही पण आणि अण्णा पण, आपण ही गरज जळगाव शहरात राहणार, हे पण सगळे जळगाव शहरात नाही, पण अण्णांचं स्थायिक तुम्ही जे राजमार्गामधले रस्ते आहेत, जे पीडब्ल्यूडी पण सांगेले, त्याच्यामध्ये सगळ्याच ठिकाणी गटारीचे फार मोठे प्रॉब्लेम. पहिली गोष्ट पूर्ण ऐकून घ्या तुम्ही, गटारीचे मोठे प्रॉब्लेम असल्यामुळे जाय यायला मनपाच्या सगळ्या राजमार्गामध्ये दोन्ही बाजूने गटारी नसल्यामुळे पाणी साचतं आणि ते रस्ते जे बनवतो आपण ते खराब होतात.
गटर नाहीचे
आपण आराखडा तयार करताना पहिले गटारीचा पण त्याच्यामध्ये पूर्णपणे समावेश केला तर हे रस्ते पुढच्या काळात टिकणार आहे.
पीडब्ल्यूडी आहे ना, त्याच्यात एस्टिमेट बनवलं पाहिजे.
आलं का लक्षामध्ये? गटारीचा फार प्रॉब्लेम आहे. आता आपण काल कॉलनीमध्ये गेलो, आपण भूमिपूजनाला काय सांगितलं लोकांनी आम्हाला
पायाने तेच गटरीसाठीच मागणी केली.
तेच म्हणतो. त्याच्यामध्ये समावेश करताना बाबा रस्त्याचा तर करा, पण गटारी मस्त आहे.
ऐका साहेब, आता त्याच्यामध्ये बघा, आता तुम्ही राज्य सरकार म्हणून
नफाचा नफाचा निधी असतो ना स्वतंत्र, नफाने त्या पद्धतीने जर टाकलं त्याच्यात किंवा बेंचकडे वर्ग केलं, हे करत असताना खरं त्यांनी नियोजन केलं पाहिजे ना.
काल आहे ना अण्णा, रस्ता भूमिपूजन ठिकाणी लोक आपण डायरेक्ट सांगायचे तुम्ही रस्ता काय देता, पहिले गटर द्या.
गटरीचा प्रॉब्लेम पाणी खाली पर्क्युलेट होतं ना आणि रस्ते खराब होतात त्याचे आणि परत मासूल वगैरे वाढतातच ना, पाणी राहणारच आहे.
नाही, याच्यात साहेब महा महापालिकेने बजेट लावला पाहिजे गटरीसाठी. रस्त्याचा निधी आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो, आणूया, पण कमीत कमी गटरीच्या साठी जसं पालक काल आम्ही ते उद्घाटनला गेलो ना, सगळ्या महिला हेच म्हटलं बाबा गटरी अगोदर प्रायोरिटी दिली पाहिजे, कारण ते पाणी रस्त्यावरती आलं का परत रस्ते खराब होतात. त्याच्यामुळे आपण महापालिकेने रस्त्याने गटरीचं बजेट लावा लागेल, तो एक विषय आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही कॉलन्यांमध्ये माणूस पाठवा, तुमच्या कुठल्या एरियात गटार गेली पाहिजे, काय केलं पाहिजे, त्या आराखड्यामध्ये येऊ द्या. जर शासनाकडे जात असू तर त्याच्यामध्ये ते हे पण समावेश आला पाहिजे.
सर काय झालंय, शासनाच्या योजनेमध्ये मोठी कामं आहेत आणि एवढं गटर बांधणं म्हणजे महापालिकेत तेवढा पुरेसा निधी नाही. परंतु आता शासनाची जी अमृत दोन योजना आहे त्यात भुयारी गटर योजना आपली शासनाकडून मंजूर झालेली आहे. फक्त त्याचं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल यायचं राहिलेलं आहे, ते झालं तर त्यात ही काम ते चालू होणार.
या साईड गटरी नाही साहेब, त्याच्यामध्ये बाहेर गटरीमध्ये साईड गटरी राहणार नाही. त्याच्या त्या रस्त्याच्या बाजूला पालकमंत्री साहेब सांगताय की रस्ता मंजूर झाल्यानंतर ते पाणी रस्त्यावर येतं.
साईडच्या गटरी नाही राहत ना त्याच्यात बाबा.
तुम्ही वाडी भागामध्ये तुमच्या सिटी इंजिनियर विचारला की रस्ते होता पण ते पूर्ण पाणी रस्त्यावर येत आहे,
ठीक आहे, आम्ही जेवढा आमच्या फंडात शक्य होईल त्या पद्धतीने आम्ही गटरचं काम करू.
नाही नाही पण एक सर्वे करून मला अडचण काय तुम्हाला?
मी काय म्हणतोय, कॉलन्यांमध्ये सर्वे करा तर तुमच्याकडे नाही बसत असणार, तर जेव्हा आम्ही जिल्हा नियोजन मधून पैसे देऊ ना तेव्हा स्थानिक आमदारांना विचारू की हे हे तुमच्या सिटी इंजिनियरने दिलेले आहे, कोणत्या प्रभागात आम्ही पैसे टाकायचे, म्हणजे कमीत कमी तो पैसा त्या उपयोगाला जाईल ना.
एकदा एकदा पूर्ण आराखडा एकदा बघून या ना तुम्ही, अंदाज तो काढा.
तुमच्या लक्षात येत नाहीये.
पण सर्वे
यावेळी
रस्ता बनवून
सर्वे करायला काय अडचण? तुम्हाला सर्वे केला ना तर बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील तुमच्या.
डीपीडीसी मध्ये आम्ही गटरची कामं जास्तीत जास्त देऊ आता.
त्याला प्रायोरिटी दिली पाहिजे.
अंदाज तरी कमीत कमी की काय काय करायचंय.
पालकमंत्री महोदय,
एक दुसरा एक विषय, आता काल सुद्धा भाऊ शिवाजीनगरला जो रस्ता बनला, दोन परवा ऍक्सिडेंट झाले आणि दोन जण एक्सपायर झाले तिथे. रस्ता बनवून पीडब्ल्यू एस मग आपले स्पीड ब्रेकर आहे ना, हे खूप मोठ्याने पण साईडला शहरामध्ये तरी जिथे ते रस्त्याच्या एंट्र्या कॉलनीला जाणारे तिथे छोटे स्पीड ब्रेकर, कारण परवा एकाच दिवशी दोन ऍक्सिडेंट, दोन जण वारले तिथे. मग तो रोष आमच्यावरती लोकप्रतिनिधीवर येतो की बा तुम्ही काय डोळे बंद करून चालता का, एवढे रस्ते होता आणि स्पीड ब्रेकर टाकले जात नाही.
मग मी नवनाथ सोनवणे त्यावेळेसच बोलला ना ते ऍक्सिडेंट झाल्यानंतर.
आपण दुसऱ्या दिवशी स्पीड ब्रेकर टाकतो.
ते परवा परत रात्री ऍक्सिडेंट झाला तिथे.
नाही नाही, पण एक एक लक्षात असं येत नाही की जेव्हा तुमचं काम पूर्ण होतं की नाही त्याच वेळेला तुम्ही काय लक्ष करा त्या सगळ्या गोष्टीकडे. एखादा जीव जातो त्याच्यानंतर आपण मग ते स्पीड ब्रेकरच्या मागे लागतो. जेव्हा काम होतं तुमचं एखादं त्याच्यानंतर या गोष्टी लगेच झाल्या पाहिजे ना. आपण कुठे जाण्याची वाट का पाहतो?
मॅडम, असं आहे की आपल्याला ऍक्च्युली हायवेवर कुठेच टाका टाकू नये असं म्हणतो स्पीड ब्रेकर.
रबराचे आपण मान्य केले मागच्या मीटिंगमध्ये, दिशाच्या कमिटीमध्ये, की रबरचे आपण टाकू शकतो.
आता आपण काय रबराने तो इफेक्ट येत नाही मॅडम. आणि आपण आता बघा, हा रस्ता आपण जो केला होता ॲग्री डायरेक्टमध्ये, म्हणजे आपण इथून अंबाळे अंबाळे रोड जो आहे, तर आपलं जेव्हा नॅशनल हायवे खराब होता तेव्हा आपण आपल्याच रस्त्यात आहे. पण आता पालकमंत्री महोदयांनी कल्पना आहे की प्रत्येक गावामध्ये आपण काय केले, स्पीड ब्रेकर केले. त्या स्पीड ब्रेकरनी टू व्हीलरची सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होतात. तरी आम्ही काळजी घेतो.
ते स्पीड ब्रेकर जे टाकले जातात ना त्याच्यावर जरा नीट पाहिलं पाहिजे. ते जो उंचवटा आहे तो अशा पद्धतीने असतो की माणूस पलटी खातो टू व्हीलरवर.
आपण रमलर्स आपण रमलर्स रमलर्स टाकतो.
तर ते टाकताना जरा थोडं नीट नाही टाकले पाहिजे.
तिथून पुढची जे टाकतो आय एस सीच्या निकषानुसार रमलर्स टाकतो.
ते असे टाकतात ना की डायरेक्ट टू व्हीलरवर तोंडावर पडतो.
रमलर्स टाकतो.
काही नाही, क्रायटेरिया असला पाहिजे ना.
हाईट करा देऊ नका बाबा, फ्लॅट करा त्याला, असं त्यांचं म्हणणं आहे. मॅडमांचं म्हणणं आहे तसं, त्याला तुम्ही फ्लॅट करा.
रमलर्स एक नुसतं धडधड धडधड होईल आणि गाडी निघून जाईल तसंच.
साहेब, दुसऱ्या एका म्हणजे कॅमेऱ्याच्या संदर्भात काहीतरी निधी मंजूर होता, तर मला वाटतं पोलीस स्टेशनच्या संदर्भात पोलीस सर्व डीपीआर बनवून शहरातला, त्याच्यामध्ये जळगाव शहरातले गव्हर्नमेंट ऑफिस जेवढे असतील, मग ते रेस्ट हाऊस असतील, कलेक्टर ऑफिस असतील, हे सुद्धा ऍड झाले पाहिजे, त्याचा डीपीआर तिथे आला पाहिजे. कॉलन्यांमध्ये जोडणारे चौक म्हणजे एखाद्या कॉलनीला जोडणारा चौक असेल तो पूर्ण शहरात आला पाहिजे. साहेब, चोऱ्याचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे आणि मला वाटतं ते निधी कधीचा मंजुरी फक्त त्याला स्पीडले जर आपण केलं तर हायवे कडून येणाऱ्या सगळ्या रस्त्यांना त्याला प्रायोरिटी देणं गरजेचं आहे. त्याच्यात अजून काही निधी लागला तर आपण डीपीडीसीतून निधी घ्यावा अशी माझी विनंती राहील. पण तो जळगाव शहरात पूर्ण शहरात कॅमेरे लागणं खूप गरजेचे आहे, तेवढी एक विनंती आहे. दुसरं साहेब, आपण स्टेडियमसाठी मागच्या वेळेला सुद्धा निधीची तरतूद केली, टेंडर निघालेले, पण अजून सुद्धा दुरुस्ती होत नाही तिथे. आज सुद्धा पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम असतील, टॉयलेटचे प्रॉब्लेम असतील, आज कुठलंही काम सुरू होत नाही, कलर नाही तिथे, लॉनची व्यवस्था नाही, काहीच नाही तिथे. तर काय म्हणजे इतका निधी देऊन किती किती देऊन झाली, काही सुविधा होत नाही तिथे.
मग आपण नवीन टेंडर जे केलंय, नऊ कोटीचं नवीन टेंडर केलंय सर, त्याच्यामध्ये आपण पूर्ण सिंथेटिक ट्रॅक म्हणजे नाशिक नाशिकचं जे पोलीस ट्रेनिंग अकॅडमी आहे तिथे ऑलिम्पिक लेव्हलचे सिंथेटिक ट्रॅक आहे, तर तो सेम सिंथेटिक ट्रॅक आता परवा पुण्याला जाऊन आलो आम्ही आणि तोच ट्रॅक आपण इकडे हे करतोय. आणि बाकीचे जे दुरुस्तीचा पार्ट आहे तो दुरुस्तीचा पार्ट आम्ही पंधरा दिवसामध्ये पूर्ण करून टाकू. इतर जो पार्ट आहे पण मग तो सिंथेटिक ट्रॅक जो आहे
एक एक बाकी मेन विषय काय, पाणी
पाण्याचा प्रश्न, पाण्याचा पाणी पाणी
तिथे टॉयलेट टॉयलेट नाही तिथे सर, टॉयलेट
पाणी आता काही नाशिक ते पुण्याला जायचं
टॉयलेट
नाही
पाणी.
टॉयलेट सर याच्यापूर्वी आपण
टॉयलेट तर काही नाशिक पुण्याची पद्धत लागत नाही.
सर टॉयलेट आपण यापूर्वी दोन वर्षापूर्वी आपण करून घेतो साहेब, दहा दिवसात करून घेतो.
लगेच करा ना त्याला आठ दिवसात करायला.
हे पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न आहे तिथे. आम्ही जेव्हा जातो ना त्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी, तर लोक पहिल्या कंप्लेंट पिण्याच्या पाण्याची. त्या पाणी पिण्याच्या पाण्याचा मेजर विषय आहे.
मामा, मागच्या वर्षी ना आपण जळगाव शहराकरता पोलीस डिपार्टमेंट विभागाला पाच म्हणजे टोटल पोलीस विभागाला पाच कोटी दिले. या वर्षी आपण साडेसहा कोटी जळगाव करता मंजूर करण्याचा प्रस्ताव ठेवला.
आणि भाऊ रस्त्याला खर्च साहेबांनी जे म्हटलं महापालिकेची योजना आहे ते तसं नाहीये. आम्हाला काय तीन चोपन्न पंचवीस पंधरा शहरात काहीच राहत नाही बरं.
नाही नाही, काही नाही. खरे साहेबांचं ऐकणार का नाही?
हा. नाही नाही म्हटलं नाही तर काय जळगाव शहर आहे.
मामाचा ऐकावं लागेल असं कसं काय?
हा.
अध्यक्ष महोदय, आपण जो जळगाव शहराला सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसंदर्भात निधी दिला, चोपडा हे बॉर्डरवरचं गाव आहे, त्यालाही आपण सीसीटीव्ही कॅमेऱ्यासाठी निधी मंजूर करावा ही विनंती या ठिकाणी करणार. त्याचप्रमाणे चोपडा यावल तालुक्यामध्ये ग्राहक विजेची जोडणी मागायला गेले.
इकडे आता अजून इकडे आता मंत्र्यांना उठवलं एक एक मंत्र्यांना उठवलं.
अध्यक्ष महोदय
खडसे साहेबांना तिकडे बसवत जा. खडसे साहेबांना जरा तिकडे बसवत जा मंगेश दादा शेजारी.
तुम्ही आले वाले काय करता?
हा?
अध्यक्ष महोदय, एक विनंती आहे की चोपडा यावल तालुक्यामध्ये.